नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मार्तंड विजय या ग्रंथातील 13वा अध्याय. मार्तंड विजय ग्रंथातील अध्याय 13 मध्ये भक्तांच्या अंतरंगातील शक्ती, शंका, भक्ती आणि गोंधळाचे ढग दूर करण्यासाठी मार्तंडदेव स्वतः मार्गदर्शन करतात. या अध्यायाची सुरुवात होते ती भक्तांच्या अंतर्मनातील तणाव, अस्वस्थता आणि जगाच्या संघर्षातून सुटका शोधण्याच्या प्रयत्नाने. मार्तंडदेव स्वतः सांगतात की ज्याच्या मनामध्ये सत्य आणि निष्ठा आहे त्याला मी कधीच एकटे सोडत नाही. अध्याय 13 मध्ये भक्ताला योग्य दिशेचे दर्शन घडवणारा हा दिव्य प्रकाश आहे. तर चला पाहूयात अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी म्हाळसावरा, दैत्यकुळ विध्वंस दिनकरा, भक्त काम कल्पद्रुमा उदारा, सच्चिदानंद अनंतमूर्ती, सनतकुमार सांगे ऋषींप्रती, ऐका मार्तंड भैरवाची कीर्ती. स्मरणे पाप भस्म होय निश्चिती, संशय चित्ती न ठेविजे. सभेत बैसला मल्लासुर, सभोवते उभे असुर, बंदीजन यश वर्णित पार, पूर्व प्रताप दैत्याचा. प्रधान विनवी मल्लासुरासी, म्हणे जी उभी यश ध्वजासी, टाकोनी देई चिताग्नेसी. सत्कर्ती मेळवी दातारा, असो सेनापती पावला निधन. दुसरा योजावा त्वरे करून, तो युद्धास जाईन न लागता क्षण, निज प्रतापे आपुल्या. मल्ल म्हणे ग सुमती, सेनापती योजावा शीघ्रगती. जो असेल तुमच्या चित्ती, मुख्य दैत्यबळ संपन्न, परमशूर रण पंडित, युद्ध कौशल्य जाणता बहुत, माया कपट जाणता निश्चित, परमदूते असे की यासी सेनापतित्व देऊन युद्धास पाठवा त्वरे करून. तो अमर सर्व निवटून येईल की स्वामी. ऐकोनी मल्ल संतोषला, म्हणे उल्हासमुखी बोलवा, सत्वर यावे सभेला, मम आज्ञे करोनिया. प्रधानी दूतास आज्ञा करोन, उल्कामुख आणिला पाचारून, म्हणे खडग द्रष्टे वेचून प्राण, परलोक साधन केले असे. मल्लासुर परम चिंतातूर, त्यासी तोषवावे सत्वर, रणी मारावे सर्व अमर, निज प्रतापे करोनिया. प्रधानांचे वचन ऐकोनी उल्कामुख उल्हासे मनी, त्वरित सभेस येऊनी मल्ला प्रति वंदिले. उल्कामुख येता पाहुनी नयनी, मल्ल सभा उठली झडकरोनी, दैतेंद्रिय अभ्युत्थान देऊनी बहु सन्माने बैसवला. तांबुलादी उपचार देऊनी मल्ल बोले नम्र वचनी, म्हणे खडग द्रष्ट गेला ख्याती करोनी, परलोकीसी काही. आता सेनापती तू होई, निज प्रतापे विजयी होई, देवरनी मारुनी सर्व ही माझे मनोरथ पुरवील का. उल्कामुख बोले वचन, उभा राहे कर जोडून, म्हणे मज आज्ञाप्रमाण निज मस्तकी जाणजे. मल्ल परम संतोष पावन, प्रधानाकडे पाही अवलोकून, मल्लास विनवी कर जोडून, म्हणे वज्र देई धडकरी. दैत्य वस्त्र अलंकार देऊन, उल्कामुख गौरवला बहुमाने, म्हणे विजय होऊ नये धडकरी, निज प्रतापे करुनिया.
मल्ल आज्ञा घेऊन उल्कामुख शिबिकारूढ होऊन आपले शिबिर येऊन दुदुंभी झडकरी वाजवली. सेना सकळ सिद्ध झाली. सिंहनादे दे आरोळी. मंत्री रंकी जिंकू चंद्रमौळी आपल्या बळे करोनिया. उल्कामुख रथी बैसला. आज्ञापी सकळ सैनिकाला. म्हणे रे त्वरे चला रणभूमीला संग्रामे आजचा दुर्धर. गजस्कंदी ध्वज उन्नत अनेक रंभी शोभे बहुत. चामरे वीर मस्तके ढळत जैसी नक्षत्रे आकाशी. सहस्र छत्रे हेममय शोभती. सभोवती मुक्ता फळांची झालर शोभती. वरी रत्नकळ शोभती. जातसे उल्कामुखे युद्धाते. ऐसा दैत्य धैर्यवंत परमप्रतापी रणपंडित युद्ध कळा जाणता बहुत रणभूमीस आलासे. 20 लक्ष वाजी योद्ध्यांसहित कोटी सारथी धनुर्धर पंडित 50 लक्ष वारण मदोंदित वीर योद्धे शस्त्रोक्त शोभती. पदाती असती असंख्यात रणवाद्य वाजती बहुत. जैसे प्रलयकाली मेघ गडबडीत एस करोनिया. उल्कामुख आलासे पाहून हेर धाविले त्वरे करून देवेंद्रास विद्वित करून उल्कामुख रणे उभा असे. ऐकोनी घाबरला पाक शासन मोठमोठे वाढवले विघ्न निर्विघ्न पंचवंदन पक्षपाती आमुचा. शिवसभेस पातला शासन शिवास साष्टांग करी नमन. सांगता झाला वर्तमान. म्हणे उल्कामुख रणी उभा असे. हा दैत्य परम पापिष्ट याने गायी ब्राह्मण वधून स्पष्ट या विषयी परमदुष्ट महाउन्मत्त पापी असे. एकोणी शिव हास्य करी म्हणे याची चिंता न करी याचा वध क्षण भितरी करेन आता जाणीजे. जवळ असे गजानन त्याचकडे शिव पाही अवलोकून म्हणे उल्कामुख दुर्जन याचा वध तू करी. कुमारे मारिले खडग द्रष्टासी तू जाऊनी उल्कामुखासी दैत्य दुर्जन पापरासी त्यासी मारे मम आज्ञा. शिवाची आज्ञा वंदून आपले सैन्य घेऊन गजवदन आला रणभूमी लागून दैत्य वधास्तव चालला. उंदीर मुखे अश्वांसी ते अश्व योजिले रथासी माजी बैसला तेजोराशी जो असुरांचा आतंक होय. उंदीर ध्वज धडकेवरी सभोवते उभे दैत्य दैतारी चामरे ढळती एसकानी रंतकंड शोभती. कोणी गण अश्वांतरी बसले कोणी स्कंदे मिरवले कोणी रत्नामाजी बैसले शस्त्र घेऊन युद्धासी. रणवाद्ये वाजती अपार ध्वज झळकते एस कंकरे हर हर शब्द गजरे आरोळी देते एकदाची. सहस्रे छत्र एस केसरी रत्नजडित विविधाकारी शोभती गजवदनाचे शिरी सुरा असुरा वद्य जो. दैत्य वधावया उल्हास त्वरेने पातला रणभूमीस तव दैत्य सैन्य उभे पश्चिमेस सिंहनादे गर्जती. गणेश त्वरा करून आपले सैन्य अवलोकून निर्विघ्न दृष्टीने पाहून भंडार सत्वर उधळला.
महिष चूर्णे करोन. देवसैन्य झाले निर्विघ्न, मुखे उच्चारिती त्रिपुर सुंदर, निर्विघ्न करता तू होसी. उल्कामुख दैत्य परम खळ, देवसैन्य पाहुनी करी तळमळ, मने निर्जर भक्षु सकळ, निज प्रतापे करोनिया. सेना नायक गजवदन, पाहुनी हासे दैन्य दुर्धर, मने रे काय झाले हे दुच्छिन्न, अंग मनुष्याचे मुख गजांचे. इति विनोदे बोले गणपतीसी, म्हणे तू आलासी युद्धासी, तुझा बाप बहुत तामसी, भांग पिणार बहु असे, मुलास पाठवले युद्धा लागून. आपण शबरी बैसला दडून, तरी मी त्याचे दाखवीन रण निज प्रतापे करोनिया. अरे तुझे ढिसाळ शरीर, विशाल पोट तिथोर, अखोड पाय, शिवाचा कुमर विचित्र रूप दिसत असे. मूषक जोडिले रथासी, मूषक चिन्ह दिसे ध्वजासी, मज युद्ध करावयासी आलासी अंगवन धरोनिया. माझे तीक्ष्ण बाण कठीण, लागता पळसी न लागता क्षण, पळावया तुझ लागून. सामर्थ्य न दिसे मज लागी, तरी तू जाई आता झडकरी, युद्धास पाठवी त्रिपुरारी, तू जाऊनी मोदक भक्षण करी, जीवदान दिले तुझला. आता जाई न करी उशीर, जाऊनी पाही आपले शिबिर, मोदक मागे ते सत्वर. मिष्टान्ने बहु बक्षी, तुझी माता पिता भिक्षुक, भिक्षा मागणार सकळीक, तुम्हास उत्तम अन्न कसे ठाऊक. तुकडे खाऊन काळ कमिती, ऐसा वाग्मान्य करुनी पाही, गणपती ताडीला असे हृदय, शिवपुत्र बोले ते समयी, अतिक्रोधे करोनिया. अरे पापमती दुर्जना मळीना, शिवनिंदा करसी दुर्जना, शिव ब्रह्मांड गोळाची रचना क्षणा माझी करीत असे. अरे मूर्खा पापराशी, शिवनिंदा केली कैशी, त्याचे फळ घे सरशी आताची सत्वर. तुझे सैन्य मोदक बहुत, ते मी बक्षीन क्षणात, दृष्टा तुझा पुरला अंत, संदेह सांडी पापमती. अरे मी शिवसुत खरा, परी तुझा आतंक पामरा, मरणकाळी संचार खरा तुझ लागी झालासे. तुझ मृत्यू त्वरित पातला, म्हणून तुझला फाटा फुटला. जरी तू वाचवी आपल्या प्राणा, तरी न वाचवी कदापि. ऐसे गणपतीचे उत्तर ऐकोनी, दैत्य कोपला जैसा प्रळयाग्नी. धनुष्य घेऊन शतबाणी गणपती दिदला सत्वर. गणपतीने त्वरा करोन बाण सोडिले न लागता क्षण, गणाधीशे धनुष्य घेऊन दैत्य विधीला दशबाणी. दैत्य बाण येता पाहून तोडीला झाला न लागता क्षण. ऐसे शास्त्रांचे युद्ध दारुण होते झाले द्विजोत्तम. गणपतीचे युद्ध लाघव पाहून उल्कामुखांचे हृदय गेले भंगून. क्रोधे हात पाय खाय कर करून उपाय न सुचे कदाही. मग तीक्ष्ण बाण काढिले 20, ते काढून विंधिला गणाधीश. दैत्यांची चपळता विशेष, विसावा खाऊन देई. अश्वांचे अंगी बाण भरले, तैसेच सारथी आस लागले. रथाचा आख तोडिला ते वेळे, व्यर्थी झाला गजवदन. दैत्या मागे बाण मारी, विसावा खाऊन देई क्षणभरी. देवसेना ते अवसरी, जर्जर झाली दैत्य तापे. देवसैन्य हाहाकार झाला, गणपती बहु लज्जा पावला. क्रोधे जैसा प्रळयाग्नी खवळला, पादचारी युद्ध करी. त्वरेने धनुष्य घेऊनी हाती, सात बाणी विधिला दैत्य दुर्जन. दोन्ही अश्वसारथी मारून ध्वज तोडून टाकीला. रथ गेला संपूर्ण चूर्ण, दैत्य पडला उलथून. बाणघाते विव्हळ होऊन मूर्छा आली क्षणभरी. गजानन युद्धी कुशळ, बाणे त्रासिला दैत्य खळ. दैत्य सैन्य सुटला पळ, कोणी कोणास न मानिती. उल्का मुख सावध होती, पाही चौकड्या उलकून. तव सकळ सैन्य गेले भंगून, मागे कोणी न पाहती. दैत्य म्हणे हा शिवपुत्र दारुण, आम्ही म्हणू लहान. परी प्रताप आगळा गगनाहून युद्ध कळ जाणता. दैत्य क्रोधे होट चावून, हाती गदा घेई जाण. गणपतीचे मस्तक घाली उचलून, ती फरशे करून तोडिली. दैत्य दिव्य शक्ती उचलली, सहस्र विजूंची प्रभा पडली. तर गणपतीने त्वरे उतावळी दंत प्रहार केला असे. वज्रमुष्टी वळूनी सत्वर, दैत्य ताडीला हृदयावर. दैत्य विव्हळ होऊन क्षणभर नरसिंह रूप धरिले. नखे करून शुंडावर पडली, गणपतीने त्वरा केली. दंत प्रहारे हृदय कमळी, ताडिता झाला निजपळे. दंत प्रहारे करुनी सत्वर, दैत्य उलथोनी पडला धरणीवर. विक्राळ पसरले शरीर, मुख पसरोनी पडिलासे. मस्तकीचा मुकुट पडला धरणी, मस्तकीचे केश विखुरले वदनी. नेत्र गेले झाकोनी, अवकळा प्राप्त झालीसे. श्री गणपतीचे क्रोधे करून, दैत्य मारिला आती दारुण. दैत्यकंठी पाद देऊन मस्तक भिन्न केले असे. गणपती जयवंत झाला, अन्य रथी जाऊन बसला. सभोवती अमरांचा पाळा मिळून या स्तविती. दैव सैन्य जे रणी निमाले, ते गणपतीने संपूर्ण उठविले. जे वाद्य वाजती ते वेळे, आनंद न माय सुरवरा. दुंदुभी वाजवीत गणपती, मिरवित आला शिवसभेप्रती. साष्टांग नमुनी पशुपती, वर्तमान सर्व निवेदिले. ऋषी आनंदे नाचती, सुरवर पुष्प वर्षती. गंधर्व गायन करती, अप्सरा करती नृत्य. देवसैन्य उत्साह भारी, आनंद करीती शिबिरागारी. म्हणती जय जयाजी त्रिपुरारी, सहाकारी तू होसी. उल्कामुखे ख्याती धरून, स्वामी कार्य वेचिला प्राण. केले परलोकीचे साधन, गणपतीचे चरण करुनिया. हे मल्लास संपूर्ण कळले. रणी सैन्य बहुत निमाले, उल्कामुखे प्राणदान दिले गजवदनी प्रती. दैत्य सैन्य हाहाकार भारी, रुदन करती दैत्य नारी. आकांत अत्यंत ते अवसरी, होता झाला द्विजोत्तमा. मल्ल हृदय पिटी आक्रोश करून, दात खाय क्रोधे करून. म्हणे बुडाले माझे यश संपूर्ण, दीर्घस्वरे रडतसे. म्हणे काय करू न सुचे काही, प्रतापहीन झाले पाही. मग बडवी लवलाही परम आक्रोशनिया. उल्कामुखे ख्याती करून, माझे कार्य वेचिला प्राण. हे प्राण सख्या, मज टाकून कैसा गेलासी परलोका. माझ्या यशाचा मेरू खचला, ऐश्वर्य समुद्र आटून गेला. आता काही न सुचे मजला, कैसी गती करू मी. ऐसा अनेक प्रकार विलाप करून मल्ल रुदन करी दीर्घ स्वरे करून. क्रोधे आरक्त झाले नयन, दात खातसे करकरा. प्रधान विनवी मल्लिका प्रती, मने काय झाले तुझे धैर्य प्रती. युद्धे मरावे हेच कीर्ती दैत्यकुळी असे की. स्त्रियांऐसा रुदन करीसे, दैत्यकुळासी धर्म विसरलासी. तुझी इच्छा असेल प्राण वाचवायासी, तरी रसातळाला जाईजे. जरी तुझ प्राणाची आशा असेल तरी पाताळी जाऊनी राहा कुशल. आता रुदन करुनी फळ काही नसे स्वामिया. सकळ दैत्य मिळून ते अवसरी, मल्ल समजविला बहुत परी. म्हणती आता शोक दवडी दिगंतरी, विचार करी मानसी. पूर्वी दैत्य निमाले, संग्रामी कीर्ती करून गेले. अक्षय यशोधन पावले, हे काय तू जाणसी. हे काळचक्र परम गहन, वेळ इंद्र आणिला धरून. त्यासी देऊनी प्राणदान दान म्हणून रक्षिला. या समयी अपयश आम्हासी येत असे अहर्निशी. याची क्षिती करून कायसी विवेक करावा हेची बरवे. युद्धाची हाव न सोडीजे, संग्रामी शत्रू जिंकीजे. कीर्ती हेची धन मानिजे, तुझ काय विनवावे दैत्येंद्रा. आता शोक टाकून सर्वांसी बोलजे मधुर वचन. जे तुझे अर्थी त्याची ते प्राण संग्रामी निश्चयसी. जो शोक समुद्री बुडाला तो सर्वस्वी वाया गेला. जो विवेके आवरी मनाला तो सुख पावे निश्चयासी. प्रधानाचे वचन ऐकून मल्ल बैसला सावध होऊन. सकळ अनुचरांस कर जोडून म्हणे समय रक्षावा. उल्कामुख सम्रांगणी गेला असे ख्याती करून. केवळ प्रतापचरणी दैत्यकुळी जन्मला. त्याचा भरवसा मज असे, त्यासी मृत्यूने ग्रासिले कसे. माझा काळ फिरला असे, न सुचे काही मजलागी. तेव्हा कुंतलोमा दैत्य प्रचंड, हाती घेऊन विशाल दंड. बोले पिटोनी दोर्दंड, म्हणे देव समरा मारीन मी. दैत्येश्वरा तू राहे स्वस्थ, रणी देव मारीन समस्त. इंद्रास ग्रासीन प्रतिज्ञा सत्य, मानिजे दैत्यपती. ऐकोनी मल्ल संतोषिला, कुंतलोमा बहुमाने गौरवला. वस्त्रे अलंकार दिले तये वेळा, प्रिय वचने संतोषिला. कुंतलोमा आपले शिबिर येऊन सकळ सैनिकास आज्ञा करून म्हणे आपली शस्त्रे घेऊन युद्धालागी चलावे. श्री स्वास्ती चरणारविंद भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमार अभिधान असे गंगाधर. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोत प्रेमळ भक्त निसी मार्तंड उपासक जय श्री मार्तंड भैरवार्पणमस्तु.
तर अशा प्रकारे या अध्यायाच्या शेवटी भक्तांचा गोंधळ नाहीसा होतो आणि त्यांच्या मनामध्ये अद्भुत शांतता प्रकट होते. मार्तंड प्रभू त्यांना सांगतात की तू सत्यावर चालत राहा, बाकी सर्व मी सांभाळेल. संकटे, भीती आणि शंकांचे सर्व दरवाजे बंद होतात आणि भक्तांच्या जीवनामध्ये नवीन आशा, नवीन दिशा आणि देवकृपेचा तेजस्वी प्रकाश प्रकट होतो. अध्याय 13 हा देवाच्या प्रेमाची खात्री देत पूर्ण होतो. जय मार्तंड.